आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
परतूर तालुक्यातील अंगलगाव येथील सातोना सर्कल परिसरात रविवारी चांगला पाऊस झाल्यानंतर सोमवारपासून शेतकरी कापूस लागवड सुरू करत आहे. परतूर तालुक्यातील सातोना परिसरात रविवारी रात्री जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सोमवारी कपाशीसह खरीप पेरणीला सुरुवात केली आहे. सातोना खुर्द परिसरात सोमवारी सकाळपासूनच बळीराजांकडून अशा प्रकारे कपाशीची लागवड करण्यात आली आहे. अंगलगाव परिसरात पेरणीला सुरुवात. परतूर तालुक्यातील सातोना, अंगलगाव, शेलगाव, गणेशपूर भागात रविवारी उशिरापर्यंत मृग नक्षत्राचा पाऊस सुरू झाल्यामुळे सोमवारी शेती शिवारात कपाशी लागवडीसाठी सोयाबीन पेरणी लगबग दिसत होती. अंगलगाव भागात रविवारी दुपारी व मध्यरात्री जोरदार पाऊस झाला. मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने शेतात पाणी तुंबले तर ओढ्या नाल्यांना कमरेपर्यंत पुराचे पाणी आले. शेती शिवारात सोमवारी सकाळी सर्वत्र खरीप पिके कपाशी व सोयाबीन पेरणी करताना शेतकरी दिसून आले. मृग नक्षत्राचा पाऊस होत असल्यामुळे शेतकरी आनंदी आहेत. अंगलगाव, सातोना, शेलगाव, गणेशपूर येथील शेतकरी कृषी केंद्रावर बी बियाणे खरेदीसाठी शेतकरी सातोना खुर्द येथील कृषी केंद्रावर गर्दी करताना दिसून आले. परतूर तालुक्यातील अंगलगाव येथील प्रयत्नशील शेतकरी हरिभाऊ दत्तात्रय खंदारे यांनी पत्रकार पांडुरंग शिंदे यांच्याशी बोलताना सांगितलंय. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग शिंदे, सातो.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.